नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती आपल्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. माझ्याकडून प्रत्येकाला यथायोग्य नमस्कार. आज आपण बटाट्यापासून झटपट तयार होणारा आणि मुलांना आवडणारा बुंगळा बटेका हा SNAKS चा पदार्थ कसा करायचा ते बघूया. आपल्याला लागणारं साहित्य आहे 3 मध्यम आकाराचे बटाटे, अर्ध फुलपात्र अर्थात थोडंसं पाणी, त्यानंतर याला तुम्ही जुली, बॉबी आणखीन काही म्हणत असाल तर तो हा तळलेला, त्यानंतर आहे मीठ, लाल तिखट रंगासाठी आणि चवीसाठी, डाळीचं पीठ, चाट मसाला आणि लसूण पाकळ्या. तर एवढ्या साहित्यामध्ये एक मस्त असा पदार्थ करूया. आपण पहिल्यांदा हे बटाटे जे आहेत ते स्वच्छ धुवून घेऊन उकडून घेऊयात. बटाटे उकडत ठेवताना त्यामध्ये जर मीठ घातलं तर ते पटकन उकडले जातात आणि चवही छान येते, म्हणून आपण थोडंसं मीठ घातलं आणि आता एक शिट्टी करून घेऊया. आता आपण हे जे साहित्य आहे त्यातलं डाळीचं पीठ 2 चमचे, चाट मसाला, रंग आणि चवीसाठी तांबडं तिखट आणि मीठ असं घालून घेऊन हे मिश्रण जे आहे ते अगदी थोडंसंच पाणी घालून एकत्र करून घ्यायचं आणि हे एवढं घट्ट करायचं. आणि आता यामध्ये हे एवढं साधारण घट्ट झालं की आपण याच्यामध्ये घालणार आहे बारीक केलेला लसूण. ह्या लसणाची चवच काही वेगळी येते आणि एकदम मस्त असा चवदार पदार्थ तयार होतो. तर हे एवढंच मिश्रण आपल्याला पुरेसं होतं. तोपर्यंत आपले बटाटे उकडून गार झालेले आहेत. आता हे उकडलेले बटाटे आपण काढून घेऊया. हे फार पण अगदी मऊ नाही शिजवायचे आणि अगदी कच्चे पण नाही ठेवायचे. आता ह्या बटाट्याचं साल काढूया.
साल निघेल एवढाच बटाटा शिजवून घ्यायचा. आता ह्या बटाट्याच्या फोडी अगदी छोट्या छोट्या, खरं तर ह्याच्यासाठी आपण दम आलूसाठी जो बटाटा वापरतो छोटा काश्मीरी, तो जरी वापरला तरी चालतो, नाहीतर मग मोठा बटाटा जो आहे त्याचे घासाबरोबर म्हणजे टूथपिक बरोबर घेता येतील एवढे छोटे छोटे काप करून घ्यायचे. असे हे बटाटे चिरून घ्यायचे. आता आपण एक कढई तापवून घेऊयात आणि त्याच्यामध्ये घालूया 1 चमचा तेल. आणि या तापलेल्या तेलात हा जो आपण मसाला केलेला आहे तो घालून घेऊयात. थोडंसं एक किंचित पाणी घालून कडेचं निघावं म्हणून सैल केलं आणि हे सगळं या तापलेल्या तेलामध्ये घालून घेऊया. बुंगळा म्हणजे बॉबी किंवा जुली जे काही तुम्ही म्हणत असाल ते, अर्थातच हे तळणीचा पदार्थ. आणि बटेका म्हणजे बटाटा, हा राजस्थानी पदार्थ आहे बुंगळा बटेका. एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता याच्यामध्ये घालूया हा बटाटा. मस्त चवदार असा बुंगळा बटेका तयार होतोय.
असा हा भुंगळा बटेका खाण्यासाठी तयार आहे. आता तो करून तर झाला आहे, कसा खायचा हे बघूया. तर हे जे आहे ते असं यामध्ये बुडवायचं आणि मस्त असं खायला घ्यायचं. एकदा नक्की करून पहा भुंगळा बटेका.